मी नाराज नाही, नाराजीच्या बातम्या अफवा आहेत. राजन साळवी. महाविकास आघाडी आणि विशेषतः ठाकरे गटाला रामराम करून रत्नागिरीतील राजन साळवी हे शिंदे गटात जात असल्याची चर्चा होत असताना साळवी यांनी काही घटनांचा खुलासा केलाय. साळवी म्हणाले की मी नाराज नाही, नाराजीच्या बातम्या अफवा अफवा आहेत. राजन साळवी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेलो आहोत, त्या वेदना आहेत. मला तुमच्याकडून कळतंय की मी नाराज आहे, या सर्व अफवा आहेत. मी मतदार माझ्या संघात काम करत आहे. हा निष्ठावंत शिवसैनिक बाळासाहेबांचाच राहणार आहे. पिकलेल्या आंब्यावर कोणीतरी दगड मारतं तसं भाजप आणि अन्य कोणाचा प्रयत्न असेल. पक्षात येणाऱ्या माणसाचं स्वागत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं, तशा त्यांच्या भावना असतील. एसीबीची चौकशीचा निर्णय उच्च न्यायालयातून येणार आहे. आमच्यावर एसीबीची टांगती तलवार आहे. हा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. पराभवाला कोण कारणीभूत आहे याचा शोध घेतला पाहिजे. समोरच्याला कोणी मदत केली याचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं राजन साळवी यांनी म्हटलेलं आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. आणि आज आपण विधानसभा निवडणुका चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.